नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, ऑनलाईनचा जमाना चालू आहे, म्हणजे सुई सुद्धा आपली ऑनलाईन विकली जाते मित्रांनो. तर साड्या का विकले जाणार नाही मित्रांनो? आपल्याकडे साड्या मिळतात खूप जास्त चांगल्या रेटचे, स्वस्त रेटमध्ये. जसे की तुम्ही पाहू शकता, हे एक, हा दोन, तीन, चार, पाच, सहा आपले पार्सल इथून जात आहेत, जे की ऑनलाईन जात आहेत. म्हणून ऑनलाईन पर्चेसिंग आता एवढी सोपी वस्तू होऊन गेलेली, जे की आपल्याला मिळतात घरपोच मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हालाही घरपोच कस्टमर बनायचं असेल, आमचं वालं जुड आमच्यासोबत जुडायचं असेल तर नक्की विजिट द्या Jalan Mega Mart मध्ये, किंवा घरी बसून मागवायचे असेल या दादांसारखं. जसे की हे दादा आपले आलेले आहेत मुंबईवरून, यांना मराठी येत नाही, पण मी यांना विचारते हिंदीमध्ये. तो अ, सबसे पहले तो आपका welcome है Jalan Mega Mart में. आपका शुभ नाम मैं जान सकती हूँ?
शिव कुमार प्रजापति.
जी, और आप कहाँ से आए हो?
कांदिवली से आया हूँ.
और आपने यहाँ से जो भी परचेजिंग की है, I think आपने ये वाला पार्सल लगाया ना?
हाँ, ये वाला पार्सल है.
तो आप कैसे, मतलब आप इसको बेचते हो? आपका कोई शॉप है या फिर घर से बेच रहे हो?
नहीं, घर से भेजते हैं हम लोग.
तर मित्रांनो, यांनी सांगितलं की हे जे पार्सल घेऊन जात आहे हे घरून विकणार आहे. तो मतलब आप फर्स्ट टाइम यहाँ पे आए हो या फिर इससे पहले आप आ चुके हो?
नहीं, फर्स्ट टाइम आया हूँ यहाँ पे.
फर्स्ट टाइम आए हो.
हाँ.
तो यहाँ पे आपने जो भी परचेजिंग की है, जो खरीदारी की है, वो मार्केट से आपको अच्छे रेट, सस्ते रेट मिले हैं?
हाँ, बहुत ही रिजनेबल मिला मुझे, सबसे सस्ता रेट में.
ओके ओके, और क्वालिटी वाइज आपको कैसी चीजें मिली है?
क्वालिटी एकदम मस्त है, फर्स्ट क्लास.
तो क्या आप फिर से यहाँ पे आना चाहोगे?
हाँ, जरूर यहाँ पे आना चाहूंगा दोबारा मैं फिर से.
अच्छा, तो तर बघा मित्रांनो, हे दादांनी सांगितले की यांना इथे क्वालिटी वाईज, रेट वाईज खूप चांगलं पर्चेसिंग मिळालं आहे आणि हे नवीन येणार आहेत. तो देखिए, अगर आपको जब भी आना हो तो आप ऐसे परचेजिंग करके लेके जाना. इससे ज्यादा कई ज्यादा क्वालिटी अपने यहाँ कलेक्शन आने वाला है. और आपके साथ में जो जो लोग जुड़े हैं, जैसे कि आपके फ्रेंड हो, उनका शॉप है, उनको बोलो कि आप Jalan Mega Mart में आइए, क्योंकि यहाँ पे हमारे यहाँ जो भी मतलब क्वालिटी बनती है वो अपने इन हाउस बनती है, अपनी खुद की फैक्ट्री में बनती है. इसलिए आपको ये जो भी कलेक्शन मिलता है आपको फैक्ट्री रेट में मिल जाता है. सबसे पहली बड़ी बात ये.
तर मंडळी, आपण खूप मस्त कस्टमर सोबत आपण आता गोष्ट केलेली आहे आणि मी तुम्हाला जे पार्सल आपले जात होते तेही दाखवले. पण आता गोष्ट इंटरेस्टिंग आपली अशी राहणार आहे, मंदीचा सीझन बाहेर चालू आहे, आपल्याकडे नाही चालत आहे, कारण की आपण जेही कस्टमरला कलेक्शन प्रोव्हाइड करतो ते फॅक्टरी रेटमध्ये प्रोव्हाइड करतो, म्हणून आपल्याकडे नेहमी कलेक्शन येत असतं. जसे की हे तुम्ही तीन पार्सल पाहू शकतात, आपल्या फॅक्टरी मधून आलेले आहे. कलेक्शन भरपूर आपल्याकडे अवेलेबल आहे. लोक मंदीमध्ये घरी बसून महागडे साड्या घेतात, कलेक्शन घेतात, पण आपल्याकडे येऊन कलेक्शन का घेतात? कारण की त्यांना मंदीमध्ये सुद्धा स्वस्त रेटमध्ये कलेक्शन मिळतं. जसे की आपल्याकडे या बॉक्समध्ये तुम्ही पाहू शकता प्रिंटेड साडींचं कलेक्शन येऊन गेलं आहे. टोटल या साईडला सुद्धा तुम्ही पाहू शकता प्रिंटेड साडींचं अद्भुत कलेक्शन आपल्याकडे येऊन गेलं आहे आणि हे कलेक्शन आपल्या स्वतःच्या फॅक्टरीमध्ये मिळतं, बनतं, म्हणून तुम्हालाही या फॅक्टरी रेटमध्ये मिळून जात आहे. तर तुम्ही या साईडला सुद्धा पाहू शकता पूर्ण स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रिंटेड साडींचं असो किंवा फॅन्सी साडींचं असो, तुम्हाला ट्रेडिशनल लुक हवा असेल किंवा ऑफिस गोईंग लुक हवा असेल किंवा तुम्हाला ड्रेस मटेरियल मध्ये हवा असेल, मॅचिंग सेंटर साठी हवा असेल, तर तुम्ही या साईडला सुद्धा देखील पाहू शकता. आपल्याकडे टोटल टाईपचं कलेक्शन अवेलेबल आहे. मित्रांनो, व्हिजिट द्या, तुमची ही मंदी तुम्ही चांगली प्रकारे सुधरवू शकतात, कारण की तुम्हाला कलेक्शन इथे मिळणार आहे फॅक्टरी रेट मध्ये. मित्रांनो, जास्त वेळ न घालवता तुम्ही डायरेक्टली व्हिजिट द्या किंवा घरी बसून ऑनलाईन परचेजिंग करून तुम्ही स्मार्ट कस्टमर बनवू शकतात. आपल्या सोबत जुडून, Jalan Mega Mart सोबत जुडून तुम्ही स्मार्ट कस्टमर बना. माझी हीच विनंती आहे की तुम्ही एक वेळेस वेळेस द्या किंवा व्हिजिट देणं शक्य नसेल तर आपला नंबर आहे, तर आपला नंबर आहे स्क्रीनवरती, तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता जास्त माहितीसाठी किंवा व्हिडिओ कॉल थ्रू आपण सर्व कलेक्शन पाहू शकता. जसे की या टाईपचं फॅन्सी कलेक्शन पाहू शकता. तुम्हाला चिल्ड्रन वेअर मध्ये सुद्धा देखील आपल्याकडे भरपूर कलेक्शन मिळतात. जसे की साडींमध्ये तुम्ही पाहू शकता फॅन्सी कलेक्शन आपल्याकडे खूपच जास्त प्रमाणामध्ये अवेलेबल असं नेहमीच तुम्ही पाहू शकता. बॉक्स पॅकेजिंग मध्ये असो किंवा बॅग पॅकेजिंग मध्ये असो, तुम्हाला स्मार्ट प्रकारे तुम्हाला पॅकेजिंग सुद्धा मिळून जातं. तर मित्रांनो, व्हिजिट द्या, शक्य नसेल तर सीओडी थ्रू तुम्ही मागू शकता. दिवाळी येणार आहे, रक्षाबंधन येणार आहे, फेस्टिवलचं सीझन आता सुरू होणार आहे, म्हणून तुम्ही हा स्टॉक रिझनेबल रेट मध्ये तुम्ही घेऊ शकता, डायरेक्ट फॅक्टरी रेट मध्ये घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्ट पर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा, कमेंट नक्की करा आणि आमचा व्हिडिओ आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू या कलेक्शन सोबत, एक मस्त व्हिडिओ घेऊन येणार आहे मस्त कलेक्शन सोबत. तर तोपर्यंत तुमचं लक्ष ठेवा. बाय.